जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. आपल्या सर्वांना माहीत आहे की पी एम किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात दोन्ही हप्ते आपल्याला या जून महिन्यामध्ये जाहीर होणार आहेत आणि जाहीर होण्यानंतर आपल्याला ते कधी मिळणार आहेत, म्हणजे कोणती तारीख असणार आहे ज्यामध्ये आपला हप्ते मिळणार आहेत, सोबतच नमो शेतकरीची रक्कम किती असणार आहे, कारण की देवेंद्र भाऊ यांनी तर सांगितलं आहे की तीन हजार रुपये प्रति हप्ता देणार आहोत, तर आपल्याला नऊ हजार रुपये वार्षिक रक्कम मिळणार आहे नमोची, तर ते कधी मिळणार आहे आणि या हप्त्याला मिळणार आहे की नाही सर्व अपडेट पाहणार आहोत. आणि दोन्ही हप्ते सोबत मिळणार आहेत की का अलग अलग मिळणार आहेत मागच्या वेळेसारखे, सर्व अपडेट पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तरी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, तुम्हाला अशाच शासनाच्या मोठ्या आणि महत्त्वाच्या अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत राहतात. तर चला पाहूया. तुम्हाला सांगतो की आपल्याला पी एम किसानचा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता सोबतच मिळणार मित्रांनो, याची गॅरंटी नाही आहे, कारण की आपण मागच्या वेळेस पाहिलं आणि त्याच्या अगोदरसुद्धा पाहिलं होतं की नमोचा हप्ता आपल्याला उशिरा भेटतो आणि पी एमचा लवकर भेटतो. तर यावेळेसुद्धा तसं होऊ शकते, आपल्याला पी एमचा हप्ता लवकर मिळणार आहे आणि नमोचा हप्ता उशिरा मिळू शकते. तर तुम्हाला सांगतो की पी एमचा हप्ता आपल्याला कधी मिळणार आहे, बावीस ते तेवीस जून दरम्यान आपल्याला पी एम किसान सन्मान निधीचा हप्ता जाहीर करण्यात येणार आहे आणि एक जुलैच्या दरम्यान आपल्याला नमोचा हप्ता जाहीर करण्यात येणार आहे. तुम्हाला सांगतो की नमोची रक्कम ही नऊ हजार रुपये प्रतिवर्ष करण्यात आलेली होती. मात्र मित्रांनो, या संदर्भात अजूनही ऑफिशियल शासनाकडून कुठलाही जी आर देण्यात आलेला नाही आहे. आपल्याला माहीत आहे की पी एम किसानसाठीच पात्र असलेले शेतकरी नमोसाठी पात्र आहेत, मात्र अजूनही ऑफिशियली जी आर यासाठी आणला नाही आहे की आपल्याला तीन हजार रुपये मिळणार आहेत. म्हणून शेतकऱ्यांनी चार हजार रुपये धरणे ठेवून चालावे की त्यांना चार हजार मिळणार आहेत. तुम्हाला सांगतो, फार्मर I D तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. पंधरा एप्रिलची मुदत सरकारनं तुम्हाला दिलेली होती. तुम्ही फार्मर I D card काढलेलं नसेल तर तुम्हाला हप्ता मिळणार नाही आहे, लक्षात ठेवा. आता फार्मर I D card काढण्याची प्रोसेस बंद करण्यात आलेली आहे. आता फार्मर I D card निघत नाही आहे. जे शेतकऱ्यांकडे फार्मर I D card नसेल त्यांना या योजनेतून बाह्य करण्यात येणार आहे. येत्या बारा ते चौदा तारखेदरम्यान शेतकऱ्यांची एक नवीन यादी पोर्टलवरती जाहीर होणार आहे. त्या संदर्भातसुद्धा एक व्हिडिओ आपण बनवणार आहे की यादी कुठं पाहायची. त्या यादीमध्ये तुमचं नाव जर असेल तरच तुम्हाला पी एम किसानचा येणारा हप्ता मिळणार आहे. आणि महत्त्वाच्या जे अपडेट आहे ते मी नेहमी सांगतो तुम्हाला की के वाय सी करत राहा, बँक अकाउंट लिंक करत राहा, नसेल होत तर पोस्टाचं खातं.